केंद्र सरकारने काही दिवसांपूर्वीच आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. आठवा वेतन आयोग हा 2026 पासून लागू केला जाईल, पण त्या दरम्यान आठवा वेतन आयोगापूर्वी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठं गिफ्ट देणार आहे. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी घोषणा होणार आहे. सरकारी महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची शक्यता आहे. रिपोर्ट्सनुसार यावेळी सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात जवळपास 3 टक्क्यांची वाढ करू शकते. ही वाढ 1 जानेवारी 2025 पासून लागू केली जाणार आहे. मागील वर्षी देखील जानेवारी महिन्याच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्याची प्रक्रिया ही फेब्रुवारी महिन्याच्या शेवटी सुरू केली होती. त्यामुळे यावर्षी देखील या महिन्याअखेर मोठी घोषणा होणार आहे. यासोबत सरकार होळीनंतर कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करेल. सरकार वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढवत असते. एक तर 1 जानेवारी आणि 1 जुलै अशा दोन वेळेला सरकार महागाई भत्ता ही कर्मचाऱ्यांसाठी वाढवत असते. मागच्या वेळी ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यात महागाई भत्ता वाढवला होता. मात्र हा महागाई भत्ता 1 जुलैपासून लागू करण्यात आला होता. सरकारने तेव्हा 3 टक्क्यांची वाढ ही महागाई भत्त्यामध्ये केली होती. यावेळी सरकार 3 टक्क्यांची महागाई भत्ता वाढवू शकतो. जर सरकारने महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढवला तर तो 56 टक्क्यापर्यंत जाणार आहे. सरकार होळीच्या आधी महागाई भत्ता वाढवू शकतं. होळी 14 मार्चला आहे, त्यामुळे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महागाई भत्ता वाढण्याची दाट शक्यता आहे. तसेच कोविडच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली नव्हती. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना तो महागाई भत्ता कधी मिळणार असा प्रश्न पडला आहे. दरम्यान याबाबत सध्या तरी कोणतीही घोषणा होऊ शकू नसल्याचे म्हटलेले आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.